ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजाचं, ज्यावेळेस दिलेर खान पस्तीस हजाराची फौज घेऊन बाबा तलवारी रणगाडे घोडे घेऊन जावळीवर आक्रमण करण्यासाठी आला बाबा. चालून चालून थकला आणि पायथ्याशी झोपला. वरच्या मावळ्यांना कळालं दिलेर खान झोपलेला आहे, पस्तीस हजाराची फौज आहे. रात्रीच्या अडीच वाजता जागे झाले, त्यांच्याच तलवारी घेतल्या बाबा आणि एका एका मावळ्यांना हजार हजार सैनिक मारून टाकले. पस्तीस हजाराची फौज उसासारखी कापली. कापल्यानंतर दिलेर खानाला जाग आली आणि माघारी पळू लागला बाबा. आणि पळता पळता म्हणू लागला, हे अल्लाह, अरे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे एवढे बलवान असन तर साक्षात छत्रपती शिवाजी महाराज किती बलवान असतील. माघारी गेला महाराज, पण त्याच जावळीवर दुर्घटना घडली. काय घडली? सुभेदार असणारा तडफदार बत्तीस वर्षाचा राम पांगेरा हा मरण पावला. बऱ्याच दिवसानं बातमी रायगडवर महाराजांना कळली, महाराज आपला गड आला पण आपला राम आपल्याला सोडून गेला. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज रडायला लागले. अरे माझा गड गेला असता तरी चालला असतं, माझा राम जिवंत पाहिजे होता, मला त्या रामाच्या घरी घेऊन चला. महाराज त्याच्या घराकडे निघाले. गावातल्या लोकांना बातमी कळाली, महाराज येणारे. कोणी हार, कोणी गुलाल, कोणी फटाकडे. महाराज गावात शिरणार. महाराजांना सांगितलं, मला एकही हार घालू नका, कुणीही फटाकडे वाजवू नका, मला त्या रामाच्या घरी घेऊन चला. रामाच्या दारात गेले बाबा, आवाज दिला. ऐंशी वर्षाचे बाबा सारा दिवशी पळत आले. महाराज दिसले, मुजरा केला, सांगितलं, महाराज कस काय येणं केलं हो आमच्या गरीबाच्या इथं. त्यावेळेस महाराजांना सांगितलं, बाबा आपला राम या स्वराज्याकरता कामी आला बाबा, तो गेला आपल्याला सोडून. मग मुलासाठी बाप रडू लागला बाबा. त्यावेळेस महाराजानं एका मावळ्याला इशारा केला, त्या मावळ्यानं महाराजाच्या हातात पिशवी दिली, महाराजानं बाबाच्या हातात दिली. बाबाला नवलानं वाटलं, माझ्या राजानं काय दिलं असेल, काय दिलं असेल माझ्या छत्रपतीनं. आतल्या घरामध्ये गेले, पिशवी काढली, हिरे माणिक मोती. सरदिशी बाबा पळत आले, सांगितलं, महाराज व स्वराज्य तुम्ही आमच्या पदरात टाकलं आणि माती कशा पायी देता, तुम्ही मला काही देऊ शकत नाही, आज मीच तुम्हाला एक वस्तू देणार आहे. गावातले लोक म्हणले, भावकीतले लोक म्हणले, राहायला घर नाही, खायला ज्वारी नाही, आणि म्हातारा महाराजाला काय देणार आहे. हाताला धरलं शिवाजी महाराजाच्या आणि गावाच्या बाहेर आणलं बाबा शेतामध्ये आणि आवाज दिला, रुपाजी. रुपाजी नावाचा एकतीस वर्षाचा तरणा बाण मुलगा धावत आला. महाराज दिसले, मुजरा केला, सांगितलं, महाराज कस काय येणं केलं हो आमच्या गरीबाच्या इथं. त्यावेळेस महाराजांना सांगितलं, रुपाजी तुझा मोठा भाऊ आहे ना राम, तो या स्वराज्याकरता कामी आला, तो गेला आपल्याला सोडून. मग भावासाठी भाऊ रडू लागला. त्यावेळेस बाबांना सांगितलं, रुपाजी रडू नको. रडणं थांबलं महाराज. आणि त्यावेळेस बाबांना सांगितलं, महाराज माझा राम या स्वराज्याकरता कामी आला, काही चिंता करू नका, हा त्याचाच भाऊ आहे, एकतीस वर्षाचा आहे, तरणा बांड आहे स्वराज्यामध्ये, आजपासून तुमच्याकरता या स्वराज्याकरता माझा लहान मुलगा रुपाजी घेऊन जा. त्यावेळेस शिवाजी महाराजाच्या डोळ्यात पाणी आलं. शिवाजी महाराज थरथरा कापू लागले. अरे एक मुलगा या स्वराज्याकरता कामी आला तरी दुसरा मुलगा देण्याकरता तयार झाले, अरे काय माणसं आहेत गड्या. त्यावेळेस शिवाजी महाराज रडू लागले. त्यावेळेस त्या बाबांना सांगितलं, महाराज माझा रुपाजी तर घेऊनच जा, पण ज्या ज्या वेळेस तुमच्या स्वराज्यावर संकट येतील ना त्या त्यावेळेस मला पत्र पाठवा. हा ऐंशी वर्षाचा म्हातारा सुद्धा तुमच्याकरता प्राण द्यायला तयार आहे. याला म्हणतात बाबा निष्ठा.
छत्रपती shivaji maharaj घडले, पण ही उपकार कोणाचे असेल तर माझ्या जिजामातेचे बाबा. जिजामातेने एवढा सुंदर राजा आपल्याला दिला. किती सुंदर दिला. माझी जाऊनी दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊनी दिया हमें सुंदर शिवाजी राजा. आनंदाने नांदत होती प्रजा, सर्व समाज म्हणत होता जाणता राजा, सर्व जाती धर्म केला गाजा वाजा. माझी जाऊनी दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊनी दिया हमें सुंदर शिवाजी राजा. जिजामातेनं बाबा छत्रपती शिवाजी महाराजांना संस्कार लावले. किती संस्कार लावले ऐका. ज्यावेळेस छत्रपती shivaji maharaj लहान होते, पाळण्यात असताना बाबा जिजामाता काही कामानिमित्त खाली गेल्या शिवनेरी किल्ल्याच्या. खाली गेल्याच्या नंतर बाबा पाळण्यातले छत्रपती shivaji maharaj रडायला लागले. रडत असताना एक दाशी जवळ आली. थापटलं तरीही रडणं थांबलं नाही, खेळणे दिले तरीही रडणं थांबलं नाही. मग त्या दाशीला सुद्धा मुलगा झालता बाबा. त्या दाशीनं आपलं स्वतःचं दूध पाजलं आणि तेव्हा shivaji maharaj रडायचे थांबले. दहा मिनिटानंतर बाबा जिजामाता शिवनेरी किल्ल्यावर आल्या आणि विचारलं, माझ्या शिवबाला जाग आलती का? म्हणे हो मासाहेब. राहिला का माझा शिवबा? म्हणे नाही. म्हणे खेळणे दिलते का? म्हणे हो मासाहेब. राहिला का माझा शिवबा? म्हणे नाही. पाणी पाजलं का? म्हणे हो मासाहेब. राहिला का माझा शिवबा? म्हणे नाही. मग काय केलं? त्यावेळेस त्या दाशीनं सांगितलं, मासाहेब मी माझं स्वतःच दूध पाजलं. तेव्हा shivaji maharaj रडायचे थांबले. जिजामातेला राग आला, डोळे लालबुंद झाले. पाळण्यातल्या शिवाजी महाराजांना उचललं आणि बाहेर आणलं बाबा. आणि पोटातलं सगळं दूध बाहेर काढलं, रक्ताची उलटी होईपर्यंत पोटातलं सगळं दूध बाहेर काढलं. आणि मग त्या दाशीला सांगितलं, अगं दाशी आहेस तू, माझ्या बहिणीप्रमाणेच आहेस, पण तुझं दूध पिल्याच्या नंतर माझा शिवबा एखादा सुभेदार होईल, एखादा चोपदार होईल. याला तर हा महाराष्ट्र स्वतंत्र करायचा आहे. आणि महाराष्ट्र स्वतंत्र करत असताना माझ्यासारख्या वाघिणीच्या दुधाची गरज आहे. आणि माझ्यासारख्या वाघिणीचं दूध पिल्याच्या नंतर माझा शिवबा वाघासारख्या डरकळ्या फोडीन आणि हा महाराष्ट्र स्वतंत्र करीन. जिजामातेनं बाबा दुधावर संस्कार केले म्हणतात. म्हणून म्हणतात ना, परवा न केली दुधाची तुझ्या जिजा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग. जिजामातेनं संस्कार लावले बाबा. याला म्हणतात निष्ठा. निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म. आता स्वधर्म कशाला म्हणतात ऐका बाबा. माय बापाची सेवा करणं, माय बापाची सेवा करणं, गावकऱ्यासोबत चांगलं वागणं, भावकीतल्या लोकांसोबत चांगलं वागणं, याला म्हणतात बाबा स्वधर्म. आणि या देहात आल्याच्या नंतर बाबा पंढरपूरच्या पांडुरंगाला प्रसन्न करून प्रसन्न करून घेणं, याला म्हणतात स्वधर्म.
आणि यांच्या विरोधात फॉर्म भरणं म्हणजे अधर्म. इतकं चांगलं वागलं पाहिजे माणसानं बाबा, इतकं चांगलं वागलं पाहिजे की आपण गेल्याच्या नंतर सुद्धा गावातल्या लोकांनी म्हणलं पाहिजे, हा माणूस गेल्याच्या नंतर बाबा गावातल्या लोकांनी म्हणलं पाहिजे हा माणूस अजून दहा वर्ष जगायला पाहिजे. एवढं चांगलं वागलं पाहिजे बाबा. म्हणतात ना, जन्म मिलना ये भाग्य की बात है, मृत्यु होना ये समय की बात है, लेकिन मरने के बाद लोगों के दिल में जीवित रहना ये किए हुए कर्मों की बात है. एवढं चांगलं वागलं पाहिजे बाबा, आपण गेल्याच्या नंतर सुद्धा गावातल्या लोकांनी म्हणलं पाहिजे हा माणूस अजून दहा वर्ष जगला पाहिजे. नीतिमत्तेनं वागलं पाहिजे बाबा, इतकं नीतिमत्तेनं वागलं पाहिजे. म्हणतात ना, अरे मानवा तू विसरू नको तुझ्या सत्यनीतीला, गर्वाने तू फुगवू नको आपुल्या या छातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या
तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला.
टाळी वाजवा, हा टाळी. अरे मानवा तू विसरू नको तुझ्या सत्यनीतीला, गर्वाने तू फुगवू नको आपुल्या या छातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला,
तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला.
कशासाठी एवढा अहंकार धारण करायचा आहे बाबा? काही माणसं गावातून चालत असताना छाती काढून चालतात, कोणाशी बोलत नाही, लय विचित्र लय अहंकारी. मांजर आडवी गेली की लोक म्हणतात काम होणार नाही. मी म्हणतो एक नाही हजार मांजर आडवी जाऊ द्या काम होईल, पण एक माणूस आडवा गेला तर काम बंद पाडतो. मांजरापेक्षा विचित्र जाते माणसाची. माणसानं बाबा भगवान ने सबसे खूबसूरत चीज बनाई इंसान, पण नीचे देखा तो सब किडे मकुडे. एवढा सुंदर नरदेह दिला बाबा, तरी माणसं काही जळतात. एखाद्यानं बंगला बांधला त्याच्यावर जळायचं नाही. मी तर या मताचा माणूस आहे बाबा, ज्या बंगल्याची सावली जिकून पडते ना त्या सावलीत आपण झोपलं पाहिजे, कुणावर जळायचं नाही बाबा. अरे कशासाठी एवढा अहंकार धारण करायचा आहे? शंभर पोरांचा बाप हस्तिनापूरचा सम्राट, भारताचा सार्वभौम राजा, काय नाव होतं त्याचं? धृतराष्ट्र. जगता आलं का बोला? एवढंच नाही, ऐंशी हजार बायका, एक लाख पोरं, सव्वा लाख नातू, सव्वा लाख पंतू आणि सात कोट घरी शुद्ध कांचनाची. काय नाव? राजा रावण. राजा रावणाला सुद्धा जगाचा निरोप घ्यावा लागला बाबा. अरे ज्या लेकराला आई नाही, ज्या लेकराला बाप नाही, अशांची जी आई झाली, अनाथाची माय जिला आपण म्हणायचो, सिंधुताई सपकाळ, यांना सुद्धा या जगाचा निरोप घ्यावा लागला. मोठी मोठी माणसं गेली दादा. अरे nothing impossible in the world सांगून गेलेल्या नेपोलियन बोनापार्ट, त्याला सुद्धा मरावं लागलं दादा. अरे कशासाठी एवढा अहंकार धारण करायचा आहे? अरे ज्यांचं नाव घेतल्याच्या नंतर एक नाही दोन नाही अख्खा महाराष्ट्र पेटून उठवायचा, अख्खा महाराष्ट्र पेटून उठायचा स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. काय माणूस होता दादा. अरे मुक्या काळजाची आग आबळाला भिडावी तसं आमच्या बाळासाहेबांचं हृदय होतं. पण बाळासाहेबांना सुद्धा या जगाचा निरोप घ्यावा लागला. अरे साडेपाच वर्षाच्या मुलापासून तर नव्वद वर्षाच्या म्हाताऱ्या माणसाच्या कानावर जिचा आवाज होता. भारतरत्न होती भारताची गान कोकिळा जिला आपण म्हणायचो. अरे माझ्या लता दिदींनी गायला सुरुवात केली की डोळ्यातून ढळकन पाणी यायचं. पण माझ्या लता दिदींना सुद्धा या जगाचा निरोप घ्यावा लागला. मोठी मोठी माणसं गेली दादा. वाटतं ना कधीतरी या मोठ्या माणसाच्या यादीत नाव लागावं तर माणसाने एकच केलं पाहिजे. काय? सख्या बापाला तू रे होऊ नको बेमान, यमफासा पडल्यावर होशील तू हैराण.
वान होशी धनवान.
एवढं चांगलं जगलं पाहिजे बाबा माणसाने, एवढं चांगलं जगलं पाहिजे की आपण गेल्याच्या नंतर सुद्धा गावातल्या लोकांनी म्हणलं पाहिजे हा माणूस अजून दहा वर्ष जगला पाहिजे. याला म्हणतात स्वधर्म. स्वधर्म कशाला म्हणतात बाबा? एवढा सुंदर नळदे दिला, कशा करता दिला? भजना करता दिला बाबा. देवे दिला दे भजना गोविंदा.